मिनिट, तुम्ही पिक्चरमध्ये काम करत होते का सोबत? हे म्हणे पिक्चरमध्ये काम करत होते, पैसे घेऊन निघून आले म्हणे.
हा, ते यांनी 2-3 लाख रुपये घेतले, डाकूचा लोर होते आणला, पैसे घेऊन निघून आले.
काय लिहून आला भाऊ?
अहो खरंच ना, तुम्ही नाही निघून आले का?
हा, काय ते आलं?
4-5 दिवस झाले नाही का?
अहो ते लोक किती तिकडे तक तक करून राहिले. ते म्हणे
ऊस तोड,
तिकडे भांडणं चालू
कलाकार,
अरे ऊस तोडतो मी.
आहे पार. हा,
ते म्हणे का तो डाकू पळून गेला म्हणे, कलाकार पळून गेला,
हा, डाकू पळून गेला, ऊस तोडतो मी तो इकडं.
अहो काय खोटं बोलून राहिले काका, खरंच ना.
कलाकार पळून गेला म्हणे. हे पहा ना कवाच आम्ही लो माणसं पोरल.
हा, काय?
थांबा थांबा, अहो ते विषय वेगळा आहे.
हा, अरे वेगळा नाही, ऊस तोडतो मी.
अहो पण तुम्ही तो रोल करायचा चांगला करायचा ना, ॲक्टिंग एवढी भारी करताना सोडून का बरं दिली?
नाही नाही नाही, ऊस नाही. ॲक्टिंग कायला ऊसामध्ये ॲक्टिंग करते ना, कुठे ॲक्टिंग करणार आहे भाऊ?
हा, उसामध्ये ऍक्टिंग करते.
नाही नाही, तो रोल कंप्लीट करून द्या त्यांचा.
अहो खरंच ना बाबा.
तो पिक्चर अडकला माहिती आहे का?
हा,
हा
ते म्हणे तो डाकू पळून गेला म्हणे,
हा, डाकू पळून गेला.
तो रोल करून द्या तेवढा.
काही नाही बाबा, आता थोडाच राहिले तो रोज.
थोडा राहिले सीन,
अरे ऊस तोडतो भाऊ.
शेवटचे 2 सीन राहिले फक्त, शेवटचे 2 सीन राहिले.
अहो तुम्ही आलते ना, 2-3 दिवसच राहील.
तुम्हाला अजून पैसे देतो तुम्ही, पण तेवढा पिक्चर क्लिअर करून द्या. डायरेक्टर लोक मारायचे कामं झाले माहिती आहे का?
काय नाही.
ते डायरेक्टर फाशी घेईन.
हा, तो काय फाशी घेणार आहे भाऊ? ऊस तोडतो, आम्हाला कुठं पिक्चर पाचर चालत आहे.
हा, ऊस तोडली तो
अहो पण ते तर म्हणे हेच काका होते म्हणे.
हा,
एक काका होते त्या दिवशी गप.
ये ऊस तोडतो भाऊ.
या इकडे इकडे इकडे, आवाज नाही राहिला
अरे हे मटण घेऊ दे
मला. हा जा ते मटन, इकडं पिक्चर पाडायची वेळ आली माहिती आहे का? अहो तो हिरोईन पळून जाईन ना, पिक्चरचं करून द्या.
काय खोटं बोलून राहिले तुम्ही? आका प्लीज पैसे भरून आले.
आपल्याला काय येत नाही ना रे.
हा, येतच नाही ना. किती दिवसापासून तुम्ही हे बनून राहिले, पिक्चरचं काम करून राहिले, काय खोटं
अरे काय ते बोलून राहिले.
अहो एवढ्या दिवसात पिक्चर करून राहिले आणि पळून आली इकडं.
बोलून राहिले काका?
इकडं पा, इकडं पा बरं, इकडं पा, तिकडं पा, वर पा बरं.
तो एका पिक्चर मध्ये,
तुम्हीच हो
अहो एका पिक्चर मध्ये हिरो बनवितो.
आम्ही
चला,
हिरो, तेव्हा हिरो बनितो म्हणे.
हा नाही.
अहो तुला मोठा कलाकार आहे,
हा, कलाकार आहे तो.
अहो चला ना बाबा, काय खोटं बोलताय तुम्ही? एवढे मोठे पैसे घेतले, अजून पैसे देतो लागन तर.
द्या करू द्या तेवढं करून पिक्चरची.
या बा, याच्यात पैसे अजून थोडा थोडा
अहो शेवटचं सीन राहिले, हिरोईनी बरोबर सीन राहील दोन.
मला काय जमलं.
राहिले फक्त सीन.
बरं बरं ठीक आहे, तिकडं कॅमेरा राहील फक्त हात करा.